नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेघा ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असणार. तर मंडळी, आज आपण बनवतोय बटर चिकन मसाला एकदम हॉटेल स्टाईलमध्ये, तीच चव आणि सेम रेसिपी आणि खरंच खूप छान लागतं. जेव्हा मी पहिल्यांदा बनवलं होतं तेव्हा सेम तीच चव होती त्या चिकनला. तर म्हटलं परत एकदा बनवते तर तुमच्याकडे पण ही रेसिपी मी शेअर करू. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया मंडळी. तर सगळ्यात आधी मी इथे हे 0.75 किलो चिकन घेतलंय मंडळी. म्हणजे हे चिकन 0.75 किलो आहे, ते पण पूर्ण बोनलेस आहे आणि मी ते छान स्वच्छ धुवून घेतलंय आणि आपल्याला ते कशा प्रकारे कट करायचं आहे हे आपण बघून घेणार आहोत. सगळ्यात आधी जर बोनलेसचा अख्खा पीस असेल तर त्याला मधून असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याचे आपल्याला लांबट असे लांब असे भाग करून घ्यायचे आहेत. आणखी ते पण बारीक खूप जास्त नाही, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत, खूप जास्त पातळ नाही, कारण मग ते वितळूनही जाऊ शकतं, म्हणून थोडेसे मध्यम आपण त्यांना कापून घ्यायचं आहे. या पद्धतीने असे लांब करून कापून घ्यायचे आहेत. जर तुम्ही चिकनवाल्याला सांगाल ना तर आम्हाला असं असं अशा अशा टाईपमध्ये किंवा लेग पीसचा जो भाग असतो तो जर कटिंग करून तुम्ही मागितलात तर देतात चिकनवाले. तर मी या पद्धतीने असं हे सगळं चिकन आता कटिंग करून घेणार आहे. या पद्धतीत आपल्याला सगळं चिकन कटिंग करून घ्यायचं आहे मंडळी. तर मी हे सगळं चिकन सगळ्यात आधी सर्व कटिंग करून घेते. तर मंडळी, आता आपण इथे सगळं चिकन छान असं कटिंग करून घेतलेलं आहे. तर ते आपण एका भांड्यात काढून घेऊया चिकन आणि आपण आता या चिकनला सगळे मसाले लावून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण इथे 2 चमचे मोठे चमचे दही घेतलंय, 1 मोठा चमचा आला लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, 1 चमचा हळद आणि 2 मोठे चमचे लाल तिखट पावडर आहे. मी इथे एव्हरेस्टची लाल तिखा पावडर वापरली आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ, आणखीन 1 चमचा तेल, असं हे सगळे मसाले आपल्याला या चिकनला लावून घ्यायचे आहेत मंडळी व्यवस्थित. बघू शकतात तुम्ही, मी इथे सगळे मसाले छान असे लावून घेतले. तर आपण आता सगळ्यात आधी इथे एक पॅन ठेवलाय, तर ते सर्व चिकन आपल्याला हाफ फ्राय म्हणजे शालो फ्राय करून घ्यायचं आहे, पूर्ण शिजवायचं नाहीये. तर त्या पॅनमध्ये मी आता इथे तेल घेते, 2 मोठे चमचे तेल घेणार आहे आणि जे चिकन आपण मसाले लावून ठेवलेले आहे. तर ते सगळं चिकन मी याच्यात शॅलो फ्राय करून घेणार आहे. खूप जास्त शिजवायचा नाही आहे, त्याला हाफ शिजवून घ्यायचं आहे. मंडळी, पॅन इथे छान गरम झालाय आणि आपण प्रत्येक पीस याच्यामध्ये एक एक ठेवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ते फ्राय करून घेता येईल. इथे सगळं चिकन आपण पॅनमध्ये टाकून घेतलंय मंडळी आणि एक 5 मिनिटानंतर आपण याला परत दुसरी बाजूने पण फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे ते पलटी करून घ्यायचं आहे सगळं चिकन. तर आपण ते करून घेऊया. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला या सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील. सर्व चिकन आपण दुसऱ्या बाजूने पण पलटून घेतलंय. हे आता अजून आपण 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे, म्हणजे एकंदरीत 10 मिनिटं आपल्याला ते दोन्ही बाजूने शिजवून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही साईडने हाफ फ्राय करून घेतलेलं चिकन एका भांड्यात काढून घेतलंय मंडळी, तुम्ही बघू शकतात. आता आपण बटर चिकन मसाल्यासाठी जी ग्रेव्ही लागणार आहे ती आपण आता तयार करून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण इथे 2 मोठे लाल टॅमॅटो कापून घेणार आहोत. त्यानंतर 6-7 पाकळ्या लसूण घेणार आहोत. आल्याचे छोटे छोटे तुकडे एक 7-8 घेणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या आणि 10-12 काजू घेणार. एक मूठभर आपण कोथिंबीर घेणार आहे आणि त्यात आपण लाल मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि अर्धा चमचा जिरे पावडर. हे सगळं आपण आता मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. या अशा पद्धतीत आपल्याला सर्व ते पेस्ट करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करून घ्यायचं आहे, जाडसर ठेवायचं नाही, एवढं तरी बारीक पाहिजे. त्यानंतर आपण इथे एका चॉपरमध्ये 2 कांदे घेणार आहोत. त्यानंतर हिरवी मिरची घेणार आहोत 2, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेणार आहोत आणि अर्धा इंच आलं हे आपण चॉपरमध्ये या पद्धतीत असं बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता बटर चिकन मसाला बनवायला घेऊ. कढईत 2 मोठे चमचे मी तेल घेतलंय. त्यानंतर 3 चमचे बटर घेतलंय. ते चांगलं वितळल्यानंतर आपण त्याच्यात दालचिनीचे 2 तुकडे, आपली घरातली हिरवी वेलची आहे ते 2 टाकणार आहोत आणि अर्धा चमचा जिरा टाकून चांगलं ढवळून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चॉप केलेला आपला अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कांदा हे टाकणार आहोत आणि तोही कांदा चांगला परतवून आपल्याला घ्यायचा आहे. ॲक्च्युली हा तुम्हाला एक 5 मिनिटं तरी छान परतवून घ्यायचा आहे, एकदम गोल्डन होईपर्यंत या पद्धतीमध्ये. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून चांगलं परतवून घेणार आहोत पुन्हा एकदा.
हे सगळं चांगलं परतवून झाल्यानंतर जी आपण पेस्ट बनवून घेतली आहे बटर चिकन मसाल्यासाठी ती आपण आता त्याच्यात टाकून घेणार आहोत. आणि आता ही ग्रेव्ही आपण जी घेतली आहे ती एक 10 ते 12 मिनिटावर चांगल्या प्रकारे आपल्याला ती परतवून घ्यायची आहे मंडळी. ग्रेव्ही चांगली परतवून झाल्यानंतर आपण इथे चवीपुरतं मीठ टाकणार आहोत मंडळी आणि त्यानंतर परत एकदा चमच्याने चांगलं ढवळून घेणार आहोत. आणि आता आपण इथे थोडंसं गरम पाणी टाकून परत एकदा ग्रेव्ही चांगली परतवून घेणार आहोत. आणि त्यानंतर जे आपण चिकन हाफ फ्राय करून घेतलेलं आहे ते आता या ग्रेव्हीमध्ये आपण टाकणार आहोत. हाफ फ्राय करून घेतलेलं सगळं चिकन आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलं आहे आणि आता ते त्या ग्रेव्हीमध्ये सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, ते परतवायचं आहे व्यवस्थित. चांगलं परतवून झाल्यानंतर आपण आता इथे त्याला एक 10 मिनिटं फक्त शिजवणार आहोत, जास्त नाही, कारण आधीच आपण ते 10 मिनिटं शालो फ्रायमध्ये हाफ फ्राय तर करून घेतलंय, म्हणजे शिजवून घेतलं होतं आपण, त्यामुळे ते आता जास्त वेळ शिजवायची गरज नाहीये. सो आपण 10 मिनिटं त्याला शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चिकन खूप छान असं मस्त रेडी झालंय मंडळी. थोडीशी प्रोसेस जास्त आहे पण या चिकनला टेस्ट पण खूप तशीच आहे, म्हणजे तुम्ही बनवलात तर नक्की परत पण ट्राय कराल, कारण मी तसं केलंय. मी पहिल्यांदा केलं, मग नंतर घरी आवडलं म्हणून मी परत एकदा ट्राय केलं. पण नक्की हे सांगेन की एकदम हॉटेल स्टाईलमध्ये जसं बनवतात तेच चव आणि तशीच एकदम लागते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी इथे थोडंसं मीठ बघणार आहे की बरोबर आहे की नाही. तर मीठ आधी टाकलेलं होतं, मीठ तेच बरोबर आहे, त्यामुळे जास्त मीठ टाकायची काही गरज नाही मला. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकतात. तर आता आपण इथे चिकन रेडी झालंय, तर त्यात आता मी टाकणार आहे. आता आपण याच्यात ॲड करणार आहोत 2 चमचे फ्रेश क्रीम. जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधाची साय मिक्सरला लावून ती तुम्ही टाकू शकतात. तर मी इथे 2 चमचे फ्रेश क्रीम टाकली आहे. त्यानंतर कसुरी मेथी अर्धा चमचा टाकलाय आणि गरम मसाला अर्धा चमचा.
आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. आणि हे सर्व ॲड केल्यानंतर आपल्याला चिकन चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी. एवढं छान चिकन तुम्ही बघताय तर किती छान मस्त अशी ग्रेव्ही रेडी झाली आहे. हे बटर चिकन आपलं रेडी झालंय. म्हणजे ह्याचा सुगंध पण एवढा छान दरवळतोय. खूप असं वाटतं की हॉटेलमध्ये जेव्हा जातो आणि आपल्यासमोर प्लेट येते आणि जेव्हा त्याचा सुगंध येतो तसाच सेम होतंय आणि चवीलाही पण तेवढंच छान लागतंय. तर आपलं हे बटर चिकन खूप छान असं मस्त रेडी झालंय मंडळी. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. थोडंसं खूप प्रोसेस आहे पण चवीला पण तेवढंच आहे. एवढे जास्त पैसे घालून आपण खाण्यापेक्षा घरी आपण खूप एक्स्ट्रा खाऊ शकतो, म्हणून आपण शक्यतो घरीच बनवावं. तर मी ही बनवलेलं बटर चिकन आपलं रेडी झालं आहे इथे मंडळी. तर आता आपण इथे रेडी झालेलं बटर चिकन सर्व करायला घेऊया मंडळी. आता गटारी पण येते, तर गटारीसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. तर वेगळं काहीतरी असं घरच्यांना तुम्ही करून खाऊ घालू शकतात. तर मंडळी, ही बटर चिकन मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण असेच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.